केतू जर कधी तुमच्या दशमात गेला याचा अर्थ राहू तुमच्या चतुर्थात आला.
हो.
चतुर्थात राहू आला म्हणजे तुम्हाला सुख नाही, तुम्हाला भटकणंच आहे, तुम्हाला फिरणंच आहे, म्हणजे फिरेल तो चरेल.
हं. हं.
त्याच्यामुळे हे काही वाईट नाही, याची सवय करून घ्या. चांगली गाडी घ्या आणि खूप फिरा.
पण मग अशाने स्टेबल नाही होणार ना कुठल्या एका फील्डमध्ये.
असं तुम्हाला वाटतंय काय? कोण स्टेबल आहे सांगा? काय कुठली गोष्ट स्टेबल आहे तुम्हाला वाटते?
नाही, आता वर्षानुवर्ष एका फील्डमध्ये एखाद्या प्रोफेशनमध्ये लोकं स्टेबल राहतात, की 10 वर्ष, 25 वर्ष एका फील्डमध्ये आहेत, छान तिकडे ते स्टेबल झालेले आहेत. तर असं नाही होऊ शकत ना मग?
आता बघा, याच्यात कसं आहे की एक तर पहिली गोष्ट त्यांचा चंद्र किंवा बाकीची मानसिकता हे म्हणजे कुठल्या लेवलला आहे हे पण पहिली गोष्ट आपण बघायला पाहिजे.
हं.
नुसत्या दशमातल्या केतूवरून आपण हे नाही करू शकत.
हं.
दुसरी गोष्ट की काय की त्यांचा जर कधी फोकस नसेल तर ते कसं कधीतरी हे कम्फर्ट झोन शोधतच असतात.
हं. हं.
म्हणजे त्यांना त्याच्यामध्ये स्ट्रगल नको आहे. आज स्ट्रगल आणि संघर्ष कोणाच्या जीवनात नाही, तो प्रत्येकाच्या जीवनात आहे.
हं. हं.
पण ते काय करतात लोक की संघर्ष त्यांना करायचा नसतो, स्ट्रगल त्यांना करायचं नसतं, त्यांचा फोकस नसतो.
हं.
त्यांना जर कधी एका भिंतीतनं ड्रिल करायला सांगितलं तर ते म्हणजे इकडे 2 मिनिटं करतील, तिकडे 2 मिनिटं करतील, तर तो पूर्ण होल होणारच नाही.
हं. हं.
मग तुमचा हेतू उदाहरणार्थ साध्य होणार नाही. तुम्हाला थोडंसं फोकस राहणंच आहे, तो तुम्हाला केतू डिस्ट्रॅक्ट करतो.
हं.
त्याची तुम्हाला थोडी साधना करायला पाहिजे.
मग काय त्याच्यावरती साधना?